की आई रोहिणीच्या व्हिडिओमध्ये का बरं हॅपी नसते, तुझ्या व्हिडिओत हॅपी असते. तर याच्याविषयी आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे बारा मिनिटाचा, तो तुम्ही जाऊन बघा. आणि प्रत्येकाच्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही नकाच हे करू.
हं?
आणि जे कोमलला एक मेसेज आला होता की टी टीचं इंजेक्शन घेतलं आहे की नाही,
तर एकच इंजेक्शन दिलं तिला. म- म्हणे पहिली पोरगी तीन वर्षाची नाही म्हणे.
त्याचा आणि तिचा काय संबंध?
आहे ते इंजेक्शन मध्ये असत.
नाही मग आधी तीन दिले होते या. अरे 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 अरे.
बाई पा किती हुशार आहे पा सात्विका पा.
नाही हो, तोंडातले तोंडात बोलायले.
सांग बेटा,
काय खायचं?
पा पाव पाव कसे डोळे भरतात.
सांग सगळ्यांना काय खायचं तुला, तुला काय खायचं?
खाते.
थांब, चल इकडे एक मिनटं, तू इकडे ये. चल सगळ्यांना हाय कर एकदा, हाय कर, गुड मॉर्निंग, नमस्कार म्हण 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 नमस्कार म्हण म्हण लवकर.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
कशी हा
तुम्ही हां जेवण केलं का म्हण, जेवण केलं का?
दोन का?
ए मंजुलिका. सकाळचे काम आवरत असताना म्हटलं चला तुमच्यासोबत थोडी गप्पा आणूया. तर विषय काय झाला आहे माहिती आहे का, परी जेव्हा झाली होती ना तेव्हापासून कोमलचे जरा केस गळत होते. तुम्हाला माहिती आहे आपण लास्ट टाईम जे आहे कोमलचे केस स्ट्रेट केले होते, तेव्हापासून केस गळती चालूच होती चालूच होती. तर ते दररोजचे एवढे केस गळून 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 बिचारी परेशान झाली होती. तुम्ही तिचे केस पण बघू शकता कसे झाले होते. तर त्या पद्धतीनं तिला उपाय सापडत नव्हता की काय करावं काय करावं काय करावं. आणि केस गळतीमध्ये बाप रे बाप, तुम्हाला बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले किती केस गळत होते आणि एवढे केस दररोजचे गळाले म्हणजे किती अवघड काम आहे. तर त्यासाठी काय केलं, महिनाभरापासून कोमल एक तेल वापरत आहे, Sesa Ayurvedic hair oil. तर हे जे हेअर ऑइल आहे ना ते तुमचे केस तुटण्यापासून वाचवतं, सोबत हेअरफॉल असेल तो कमी करते आणि तुमचे केस वाढण्यास मदतसुद्धा करते, केस नरिश करते, स्ट्रेटसुद्धा करते आणि त्यामध्ये जे आहे तुमचे जे स्कॅल्प आहे ते इम्प्रूव्ह करण्याससुद्धा मदत करते. ह्या हेअर ऑइलला वापरण्यासाठी एक कॉम दिलेला आहे, त्याच्या मदतीने डायरेक्टली स्कॅल्पला तुमचे जे तेल आहे ते डायरेक्ट लागून जातं आणि तुमच्या केसांना एक चांगला नरिशसुद्धा मिळतो. यामध्ये अठरा मेडिसिनल हर्ब आहे, जसे की भृंगराज, नीम, त्रिफळा आणि खूप सारे. सोबतच पाच नरिशिंग ऑइल आहे आणि हे बहात्तर घंट्यापर्यंत उकळलं जातं प्युअर काव मिल्कमध्ये. ह्या तेलाच्या डेली वापरामुळे कोमलच्या केसांमध्ये बराचसा फरक तुम्हाला सध्या दिसत असेल. तर हे तेल जर का तुम्हाला हवं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही सिंपल पद्धतीने बाय करू शकता. याला तुम्ही लावून ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता किंवा लावल्यानंतर एका तासाने धुवूनसुद्धा काढू शकता. ह्या तेलाच्या डेली वापरामुळे तुम्हाला नक्की तुमच्या केसांमध्ये फरक दिसणार आहे. जर का तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही सिंपल पद्धतीने खरेदी करू शकता.
मंजुलिका हाय का काय तू? इकडे आजी बसली, आजीचा नमस्कार घ्या.
नमस्कार.
आजी आमची नमस्कार करायसाठी पुढे पुढे असते. तर गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज जरा उशीर झाला व्हिडिओ शूट करायला आणि इकडं दोघी जणी मिळून भाजी करताय मस्तपैकी अशी. आज कसली भाजी आहे कोमलला आपण जरा विचारूया. तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव. हां कोमल सांग मला, भाजी कसली आहे आज?
अंड्याची.
आज अंड्याची भाजी आहे आमच्या इथे. अंडी, ओके. मस्त अशी कोमल डबा बनवून देते मला, because मला जायचं आहे. नाही सांगणार मी आता. तर आईचा विषय काय चालू आहे ना ते तुम्हाला सांगतो. आई, तू पटापटा काम का बरं आवरत नाही? आता मी तुला हे का बोलतोय माहिती आहे का?
हं, हं,
हां, तू म्हटली कामवाली बाई ठेवायची नाही, मग मी तुमच्या मागं लागणार की नाही?
हं. हो बरोबर आहे.
बरोबर आहे. मग याचं तुम्हाला वाईट वाटायची गरजच नाही.
नाही, त्यात काही विषयच नाही.
नाही का कोमल?
विषयच नाही.
हो की नाही कोमल? हो की नाही? चला आवरा, लवकर लवकर आवरा आता, मला उशीर होतोय खूप, because अकरा वाजलेत आता आणि दुकान ओपन झालेलं आहे, पण मला जायला जरा उशीरच झाला आहे. मी सकाळी डबा घेऊन जात असतो माझा.
आण डबा, डबा.
गरम गरम भरसंभर डब्यात, थोडं थंड होऊ द्या. हां, तर आईनं काय केलं माहिती का? आईनं आईला नाही का थोडी शॉपिंग करायला जायचं आहे. शॉपिंग म्हणजे ते साहित्य थोडं आणायला जायचे आहे कोमलसाठी, रोहिणीसाठी. आई त्यांना लाडू करून खाऊ घालणार आहे, तर त्यासाठी थोडी शॉपिंग करायची आहे. पण आईचे काय लाडकी बहीण योजनेचे पैसे चालले नाही, तर आपल्याकडे तर आहेच, आपण करतोच. पण आईचं इच्छा होती की त्यातून तिनं खर्च करायला पाहिजे लाडकी बहीण योजनेचे जे तीन हजार रुपये येणार होते त्याच्यातून. कदाचित तिसरा जो हप्ता येणार आहे त्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये सगळ्यांचेच येणार आहे. आता ह्या विषयावर आपण लगातार तीन व्हिडिओमध्ये डिस्कशन करतोय, पण याच्यानंतर नाही करणार. ज्यावेळेस आईचे पैसे त्याच वेळेस डिस्कशन करणार. आणि परीचं सकाळपासून रडणं चालू आहे, फक्त कशासाठी? केकसाठी. केक खायचा, केक खायचा. पण तिला खोकला एवढा झाला आहे ना, तिला केक आपण सध्या देऊ शकत नाही. आणि पावभाजी खायची म्हणते सध्या, बाहेरचं तर काहीच नाही. त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे मंचुरियन खायचे होते, घरी करून खाऊ घातले. हां, इकडे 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 इकडे.
लपली होती.
आणि तिला कोणी लागत नाही, ती एकटीच खेळती. तिला मंचुरियन खायचे होते, त्या दिवशी मी घरी करून खाऊ घातले. बाहेरचं नकोच वाटते आता, उगाच रिकामी काम बाहेर. कधी नाही पैसे तुझे, कधी खर्च करशील तू लाडकी बहीण योजनेचे?
काय तर मग बाबू देते ना
ते तर करूयाच आपण, त्याचा काही विषय नाही.
माझ्या बाळा देते ना, पण ते तर काही येईन तर बाई.
यायला पाहिजे की नाही?
येईन ना, अजून तिसरा हप्ता पडलाच नाही तर माझी कुठे येणार?
आणि आमच्या कोमल मॅडमने तर फॉर्म भरलाच नाही.
नाही हो.
मग भर ना बाई.
अहो नाही, ते टॅक्स भरतात ते.
अगं सगळ्यांना येत आहे ग.
अहो चौकशी चालू केली.
कोणी केली चौकशी चालू?
नाही भरली सांगितलं, मला भीती वाटते.
बरं नको तिची बाई.
तिला भीती वाटते मित्रांनो, काय करा सांगा आता.
हम्म, चौकशी होती मग कशाला.
पण आईनं तर भरलाय ना ग.
आईनं भरलं पण आईचं अजून आलेच नाही ना.
दादा कुठं टॅक्स भरता?
पण फॉर्म भरलाय ना.
येईन ना मग.
दादा कुठं टॅक्स भरता?
आज थोडीच असते, सगळेजण भरताय फॉर्म.
जाऊन.
ते सगळ्याचे आधार कार्डाचे झेरॉक्स राशन दुकानात नेऊन द्यायचे.
आज
हं?
आणि ते कोमलला एक मेसेज आला होता की टी डीचं इंजेक्शन घेतलंय की नाही,
ते एकच इंजेक्शन दिलं तिला. म्हणे पहिली पोरगी तीन वर्षीच नाही म्हणे.
त्याचा आणि तिचा काय संबंध?
आहे ते इंजेक्शनामध्ये असतं ना.
नाही मग आधी तीन दिले होते यावेळी.
अगं पावर असतोय पण त्याचा काय संबंध?
संबंध म्हणजे त्या
ते डॉक्टरांनी सांगितलं, आम्ही मनाने नाही म्हणत आहे. जे इंजेक्शन द्यायला येतात नर्स ते म्हणून.
तिला एकच इंजेक्शन दिलं आहे आणि दुसरं इंजेक्शन दिलं नाही. ते म्हटले तुझी मुलगी जी आहे तीन वर्षाची नाही आहे, त्यामुळे आम्ही दुसरं इंजेक्शन देऊ शकत नाही. आता याचं मला कारणच समजलं नाही, दुसऱ्या मुलीचा आणि कोमलचा काय संबंध म्हणजे?
आम्ही त्या बाईला विचारून येऊ, मग तुला कारण सांगू बस.
हां तू कारण सांग मला. इकडे इकडे.
स्वयंपाक झाला बा.
हां, आणि बरेचसे लोक असे कमेंट्स करतात की आई रोहिणीच्या व्हिडिओमध्ये का बरं हॅपी नसते, तुझ्या व्हिडिओत हॅपी असते. तर याच्याविषयी आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे बारा मिनिटाचा, तो तुम्ही जाऊन बघा. आणि प्रत्येकाच्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही नकाच हे करू, जे आहे ते आहे, जसं आहे तसं आहे. आम्ही आमचे रिअल एक्सप्रेशन जे आहे ते तुमच्यासमोर येत असतात, आम्ही कुठले बनावटी चेहरे घेऊन तुमच्यासमोर येत नाहीत, म्हणून जसं आहे तसं आहे. आता ती नाही त्यांच्या व्हिडिओत हॅपी राहत तर काय करणार का मग?
ना असं नाही.
पण लोकाला दिसतंय कोमल, तुम्ही किती हॅपी म्हटलं दिसतंय लोकाला. तुम्ही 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 नाही का बनावटी चेहरे घेऊन जास्त दिवस नाही राहू शकत.
मी पाहते ना, मला माहिती ना.
तुमचे जे आतमधले खरे
बनावटी चेहरे हे काय बनावटी चेहरे आहे काय?
अरे नाही राहते, मग लोक खोटं बोलतात ना.
आता काय खोटं खोटं हसतं का बाबा?
ते ती आपण बसला ना मा ते डायरेक्टच फोन चालू करते,
खोटं खोटं हसते का ते? काय आपलं.
त्याला सांगायचं मी व्हिडिओ घ्यायच्या आधी सांग बाबा मला,
सांगत नाही ते. जसं बसायला असलं तसंच व्हिडिओ घेते, नाही घेत. दोन मिनिटं थांब म्हणलं तर नाही म्हणते.
जाऊ दे, याविषयी आपण जास्त काही चर्चा करायला नको, नाही का? परी इकडे एक मिनिट आहे.
भाजी करते.
भाजी करते ना तुम्हाला.
लागलं लाग भाजी करणारीला लागलं, भाजी करणारीला लाग.
ओ शिवंत शिवंत.
थांबा भाजी करते.
बेटा हळू भाजी करायची, गॅस आहे तिथं.
एवढी
बघ ना प्रेम मला इथं लागलं. कोण आहे काय माहिती.
कोणत्या प्रेमला ग?
काय माहिती कोणाला सांगते.
कोणता प्रेम आहे इथं?
प्रेम नाही बा, दादा असतील.
मग नाही ते मग म्हणे प्रेम थांब मी आंघोळ करून येते.
कोण प्रेम आहे?
मी वाळू केला केले.
कोण ग?
कोण आहे काय माहिती प्रेम.
ओय हिरोईन, कोणाला आवाज देईल तू?
प्रेम कोण आहे काय माहिती. लवलं शब्द आहे.
काय बी बोलायची बाया.
नाही आता ती थोडंफार जास्तच बोलायला लागली.
हो.
प्रेम कोण आहे बाळा?
काय माहिती कोण आहे. कारण आपल्या गल्लीत नाही कोणी प्रेम.
कोणीच तर नाही.
पडशी शिशी आणली आता.
अवघड आहे बाबा आमचं इथं. प्रेम कोणी सांग मला.
दादा
असं काय आहे परीचं? यांना डबा भरलाय का तुम्ही?
पप्पा का बरं बोलतात? हो थोडी भाजी खाल्ली बाई.
आता भाजी कारते थोड्याच, तुम्ही म्हणले गरम भरून नको म्हणून,
तुम्ही गरम गरम भरसा ते नाही का बरं आजी?
गरम भाजी बेकार होती बारा वाजे.
म्हणून गार होऊन देते थोडी. विजवलाय गॅस.
आली रे, उभी राय. चल चल सगळ्यांना सांग तुला काय काय खायचंय.
अरे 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 अरे
बाई पा किती हुशार आहे पा, सांगते का बा.
नाही बाबा, तोंडातले तोंडात बोलायचे.
सांग बेटा,
काय खायचं?
पा पाव पाव कसे डोळे मारते.
सांग सगळ्यांना काय खायचं तुला. तुला काय खायचं?
आपी
तुला घेऊन येतो ना खायला मी, तुला खायला घेऊन येतो ना. काय खायचं सांग ना सगळ्यांना.
सांग लवकर.
मला केक खायचा.
केक खायचं. अजून काय खायचं?
अजून
मला
अजून बोल सगळ्या वस्तू.
केकची चॉकी खायचं.
केकची चॉकी खायची का?
हा.
परत परत
केकवर असणारी चॉकी खायची. अजून अजून काय खायचं?
पावभाजी.
हा हा
जे जे मला चॉकी आपण केक आणू ना.
आपले दादा काय म्हणले, चार वाजता मोतीबागेत जायचं आणि भा- पावभाजी आणायची.
अं, पैसे दे म्हणते आपण केक आणू. चला उठा, डबा भर, चला झालं थंड.
कॅबटी
चला एकदा बसलं की उठायचं काम नाही रे बाप्पा.
मम्मी कॅडबरी दे पहिला, तिला वर घेऊ नको.
माझा दुसरा मोबाईल मला दिसत नाही.
ये इथं ये.
चला मित्रांनो
दोन मोबाईल दिले, दोन्ही पण.
निघतो आता मी.
नाही नाही
तिला कॅडबरी नको देऊ, डबा भर तू.
केकाला जाऊ ना, केकाला.
केक आणायला जाऊ म्हणजे माझ्या माग लागते काय काम आहे बाप्पा आता. का ग?
मान सांगू आता तुम्हीच म्हणले की आणतो म्हणून.
अवघड आहे बाबा.
करते ना.
तरी कोमल दमादमाने दमादमाने कामं चालूच आहे तिचे. ती काय पटापटा कामं करत नाही, पटकन आवरत चाल र.
काय करायला तू?
झालं मग पोळ्या.
आणि <clears throat> हे म्हणत असेल यांच्या मधामधात मधामधात आमच्या मधामधात काय करतो तू, पण काय करणार नाही का. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शॉर्ट व्हिडिओ थोडेफार येतीलच. इकडं परी आहे, परी मला थोडी कॅडबरी देतेस का?
केक आवडते.
ती प्रांजल दिदी आली ना गावाकडून. प्रांजल दिदी बोलत पण नाही का? प्रांजल दिदी विसरली का काय? ये इकडं, हाय कर, चल हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. खूप दिवस झाले तू दिसली नाही. हाय कर, चल हाय. कधी आलीस?
काल.
ओके, चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
झोपलाय.